हॅलो, हाय, नमस्कार. मी लीना Hello Travel आणि fun सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर हे आहे नोवेना, सिंगापूरमधलं मध्यवर्ती ठिकाण आणि हे आहे बॅलिस्टर प्लाझा, ज्या ठिकाणी मी राहते. तर आता आपण जाणार आहोत माझ्या घराचा आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करण्यासाठी.
तर आता आपण बॅलिस्टर प्लाझा बघणार आहोत. बॅलिस्टर प्लाझा बेसिकली खालच्या बाजूला शॉप्स आणि रेस्टॉरंट आणि वरच्या साईडला अपार्टमेंट असं याचं कन्स्ट्रक्शन आहे. आणि हे सुंदर ठिकाण आहे नोव्हेना, सिंगापूरमधील मध्यवर्तीय ठिकाण. आणि आता आपण जाणार आहोत माझ्या घराजवळील असणाऱ्या एका चायनीज टी शॉपकडे. आता या ठिकाणी संध्याकाळचे चार वाजलेले आहेत आणि जेलन केरामन ह्या रोडवरून आता आपण जाणार आहोत माझ्या घराजवळील अगदी बाजूला असलेल्या एका चायनीज हर्बल शॉपमध्ये, ज्याचं नाव आहे ओरिजिनल हर्बल शॉप. फायनली आता आपण ह्या शॉपमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता मी तर माझ्यासाठी ऑर्डर केलेला आहे एक हर्बल टी. आता आपण हर्बल टी येण्याची वाट बघणार आहोत आणि फायनली बारा औषधीय गुणधर्म असलेला माझा हा हर्बल टी आलेला आहे. सर्दी, खोकला आणि कफ घालवण्यासाठी उपयुक्त असा हा काढा माझा पिऊन झालेला आहे. तर ह्या शॉपमध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारचे हर्बल टी मिळणार आहेत. तर ह्या ओरिजिनल हर्बल शॉपला सिंगापूरला आला असाल तर नक्की भेट द्या. आणि फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत बून टेक रोडवर आणि मी तर आता हा रोड क्रॉस केल्यानंतर पोहोचणार आहेत या समोरच्या हॉकर सेंटरकडे आणि तुम्हाला दाखवणार आहेत की सिंगापूरमधील हॉकर सेंटर कशी असतात. फायनली रोड क्रॉस करून आता आपण पोहोचलेलो आहोत या सिंगापुरियन हॉकर सेंटरमध्ये आणि या हॉकर सेंटरमध्ये तुम्ही बघू शकत आहात, हॉकर सेंटरच्या दोन्ही साईडला तुम्हाला सिंगापुरियन, चायनीज आणि मलेशियन स्नॅक सेंटर अवेलेबल आहेत आणि हॉकर सेंटरच्या सेंट्रल प्लेसला खाण्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तर बऱ्याच हॉकर सेंटरमध्ये तुम्हाला इंडियन फूड पण मिळणार आहेत. फक्त ह्या हॉकर सेंटरमध्ये तुम्हाला सिंगापुरियन, मलेशियन आणि इंडोनेशियन फूड अवेलेबल आहे. तर आता ह्या हॉकर सेंटरमधून बाहेर आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकत आहात, समोरच हे आहे बॅलिस्टर स्टुडंट हॉस्टेल आणि ही आहेत समोर काही लाइटनिंगची शॉप. आणि आता आपण जाणार आहोत माझ्या घराजवळील एका पार्ककडे. आणि चालत चालत आता आपण पोचलेलो आहोत जलन रमा रमा ह्या रोडवर आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकत आहात सिंगापूरमधील लेन किती वेगळ्या असतात. आणि हे तर आलेलं आहेत आता ॲलोफिट नावाचं हॉटेल आणि आता ह्या हॉटेलचा रोड क्रॉस केला की आपण पोचणार आहोत माझ्या घराजवळील ह्या पार्कमध्ये.
आणि आता आपण पोहोचलेलो आहोत या पार्कमध्ये, ज्याचं नाव आहे जंक्शन पार्क. आणि पार्कमध्ये आल्या आल्याच तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकत आहात, क्रिसमस आता जवळ येत आहे, त्याच्यामुळे पार्कच्या फ्रंट साईडला हा ग्रीन कलरचा क्रिसमस ट्री आणि हा रेड कलरचा मोठासा सांता क्लॉज आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. आणि तुम्ही आता या ठिकाणी बघू शकत आहात की या पार्कमध्ये क्लीनलीनेस खूप छान मेंटेन केलेलं आहे. आणि जर तुम्ही Hello Travel आणि fun या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि जर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून सिंगापूरच्या लाईफस्टाईलबद्दलचा व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आता या ठिकाणी तुम्ही बघू शकत आहात या पार्कचा हा आलेला आहे वॉकिंग ट्रॅक आणि वॉकिंग ट्रॅकच्या दोन्ही साईडला हे आहेत सुंदरसे वॉटर लेक्स. आणि ह्या पार्कमध्ये समोरच आता दिसत आहे हे मॅकडॉनल्डचं रेस्टॉरंट. आणि आता तर आपण आलेलो आहोत या वॉकिंग ट्रॅकच्या इकडे आणि तुम्ही बघू शकत आहात वॉकिंग ट्रॅकच्या दोन्ही साईडला ही सुंदरशी वॉटर लेक आणि त्या वॉटर लेकमध्ये असणारं हे क्लिअर क्रिस्टल वॉटर आणि हे छोटे छोटे दगड, हे सर्व दृश्य खूप विहंगम वाटत आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकत आहात लहान मुलांपासून तर वयोवृद्ध नागरिकांपर्यंत सर्वजण इव्हिनिंग वॉकसाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि या वॉकिंग ट्रॅकमधून चालत चालत फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत या प्लेग्राऊंडकडे. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकत आहात या प्लेग्राऊंडमध्ये बरीच लोक फुटबॉल खेळताना दिसत आहेत. आणि फायनली आता मी तर आलेली आहे या ठिकाणी घसरगुंडी खेळण्यासाठी. पार्कमधील प्लेग्राऊंड फिरल्यानंतर आता तर आपण आलेलो आहोत पार्कच्या आउटसाईडला आणि समोरच तुम्हाला हे दिसत आहे चायनीज टेम्पल. आणि चायनीज टेम्पल नंतर आता तर आपण जात आहोत या पार्कमधील मॉलमध्ये. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकत आहात मॉलमध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि ब्रेड टॉक नावाचं हे तुम्हाला दिसत आहे पेस्ट्रीज आणि कुकीजवालं शॉप. त्यानंतर हे समोरच आलेलं आहे मॅकडॉनल्डचं रेस्टॉरंट. आणि आता आपण जाणार आहोत स्टेअर केसनी वरच्या लेवलला. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत या मॉलमधील सेकंड लेवलला. आणि सेकंड लेवलला ह्या शॉपमध्ये तुम्ही बघू शकत आहात मेरी क्रिसमस नावाने सगळीकडे क्रिसमसचं डेकोरेशन केलेले आहे. आणि हे तर आलेले आहेत आता सुंदर सुंदर चॉकलेट्स आणि क्रिसमसचे हे आहेत खूप सारे गिफ्ट्स.
आणि आता या मॉलमधून क्रिसमससाठी काही गिफ्ट्स घेतल्यानंतर मी तर आता आलेली आहे माझ्या घराजवळील एका शॉपमध्ये. आणि आता तुम्ही बघू शकत आहात, हे आहे माझ्या घराजवळील सुपर मार्केट. सिंगापूरमधील सुपर मार्केट किती वेगळी असतात. तर या सुपर मार्केटच्या बाहेर हे लावलेले आहेत फ्रूट स्टॉल, ज्या ठिकाणी तुम्हाला आंबे, मोसंबी, केळी. आणि आता आपण आलेलो आहोत या सुपर मार्केटच्या मध्ये आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकत आहात आपल्याला डेली यूजसाठी लागणाऱ्या सर्व काही वस्तू आपल्याला मिळणार आहेत. आणि फायनली आपण आलेलो आहोत या सुपर मार्केटच्या बाहेर आणि आता जाणार आहोत माझ्या घराजवळील मॉलमध्ये, ज्याचं नाव आहे शॉ प्लाझा. आणि हा आहे मॉलचा आउटसाइड व्ह्यू. समोरच तुम्हाला आता या दिसत आहे या मॉलच्या खाली असलेला बस स्टॉप. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत या मॉल जवळील स्काय टेरेसवर. आणि स्काय टेरेसवरून आता मी तर तुम्हाला दाखवत आहे दोन्हीकडचा व्ह्यू. आणि फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत या मॉलच्या लेवल टूमध्ये. आणि लेवल टूमध्ये तुम्ही बघू शकत आहात ही आहेत काही सिंगापुरियन रेस्टॉरंट्स. आणि आता तर आपण जाणार आहोत या मॉलमधील फेअर प्राईसकडे. तर सिंगापूरमधील सुपर मार्केट जे की फेअर प्राईस ह्या नावाने ओळखलं जातं. आणि फेअर प्राईसकडून आता तर आपण आलेलो आहोत या मॉलच्या लेवल वनमध्ये. आणि मॉलच्या लेवल वनमध्ये तुम्ही बघू शकत आहात हे लहान मुलांचा सेलिब्रेशन इथे स्टार्ट झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तर भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.